नुकताच दीपिका पदुकोणने जो लुक केला होता, सो सेम साडी ह्यांच्याकडे ती उपलब्ध आहे. हां,
होम वॉश है सब, no dry clean is needed.
Wow, मस्त.
ये 1350।
1350ला आहे. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आज मी आली आहे नटराज मार्केटमध्ये. नटराज मार्केटमध्ये आज मी तुम्हाला घागरा चोली, गाऊन्स, पुन्हा रेडीमेड ड्रेस कुठे छान मिळतात हे एक्सप्लोअर करणार आहे. आणि मुळात स्वस्तात मस्त आणि सेलमध्ये, भरघोस सेलमध्ये एका शॉपमध्ये मी आली आहे, तिथे तुम्हाला सगळं काही छान स्वस्तात मस्त मिळणार आहे. तर आज मी तुम्हाला हेच एक्सप्लोअर करणार आहे. Designer gown, designer ghagra choli, designer readymade dress, सगळं काही तुम्हाला स्वस्तात मिळणार आहे आणि हेच मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. सो कसली वाट बघताय, आपण जाऊया आतमध्ये आणि बघूयात, चला. आणि आता मी Maya Shopमध्ये आलेले आहे नटराज मार्केटच्या आणि माझ्यासोबत आहेत या शॉपच्या ओनर. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये पूजाताई.
Thank you.
आणि आज मला सांगा तुम्ही काय काय दाखवणार आहात, स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे सगळं सांगा. पण सगळ्यात आधी सांगा, हा जो सेल सुरू आहे तुमच्याकडे, एवढे स्वस्तात मस्त डिझायनर ड्रेस जे आहेत, जसं आता मी घातलाय तो पण मला पूजाताईनेच दिलेला ड्रेस आहे. पण तू मला सांग की कसं म्हणजे काय सेल आणि कधीपर्यंत हा सेल?
हमारे यहाँ सूट्स, लहंगा, गाउन्स वगैरह सब मिलेगा। 1500 से स्टार्टिंग है। हैंड वर्क, मशीन वर्क जैसा आपको चाहिए प्योर में भी मिल जाएगा। और सेल है दिवाली तक, तो 1500 से लेके 3-4 हज़ार तक अच्छे अच्छे इंडो वेस्टर्न लहंगा, गाउन्स वगैरह सब वैरायटी आपको मिल जाएगी।
वाव. येस.
और हमारा शॉप भी न्यू है, पूरा नया कलेक्शन है।
वाव. और क्या मतलब कसं परवडतं तुम्हाला हे एवढं सगळं?
हमारी सेल ज़्यादा है तो हम क्या है, मार्जिन कम रख के अच्छा कस्टमर को अच्छा प्रोडक्ट ज़्यादा से ज़्यादा बेचते हैं और हर हफ्ते ताकि रिफिलिंग हो सके, नया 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 कुछ डिज़ाइन हम दे सके कस्टमर्स को।
क्या बात आहे. चला आपण बघूयात मग आतमध्ये जाऊन. चलो.
हाँ, आइए।
सगळ्यात स्वस्तात मस्त काय आहे तर हा ड्रेस आहे.
ये सब इसमें 1200 1200 रुपये से स्टार्ट होगा।
इसमें बहुत
पूरा 3 पीस सेट प्योर कॉटन आएगा।
वाव, ये क्या. तर आपण बघू शकतो की कॉटनमध्ये हा ड्रेस आहे. ह्याची प्राइस काय आहे?
1250।
1250. कमी होणार अजून थोडी?
नहीं, फिक्स रेट है।
फिक्स रेट आहे का? 1250ला तुम्हाला हा 3 पीस मिळतोय. प्युअर कॉटन आहे, एकदम मस्त मौसूद कपडा आहे आणि चापून चोपून बसणारा ड्रेस अंगाला आहे. बघू शकतो की किती सुंदर कपडा आहे. तुम्हाला अजिबात गिल्ट होणार नाही असे ड्रेस तुम्ही इथून घेतलात तर, कारण की खूप कम्फर्टेबल ड्रेस आहे. हा कितीला आहे? वाव
2000 ओनली, फैंसी दुपट्टे के साथ।
वाव. आता फेस्टिव्ह सीझन सुरू झालेला आहे आणि गणपती बाप्पा आता लवकरच येणार आहेत. गोकुळाष्टमी आहे, लवकरच गणपती येणार आहेत, पुन्हा दिवाळी आहे, मग आपले सगळे सण सुरू होत आहेत.
नवरात्री असणार आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला ड्रेसचं सुंदर कलेक्शन कुठे हवं असेल ना तर तुम्हाला ह्या दुकानात यायचं आहे, Maya Shopमध्ये, Natraj Marketमध्ये, शॉप नंबर 76.
76.
तर आपण बघू शकतो की किती छान ड्रेस आहे आणि ह्याची किती किंमत म्हणालात?
2000.
2000. Okay, 3 piece.
3 piece fancy dupatta with organza dupatta.
आणि आपण हाच जर ड्रेस ऑनलाईन बघितला तर तुम्हाला कदाचित 3000 पर्यंत जातात असे कपडे. वाव, हे 2 सेट आहे का?
<coughs> 2 set up down pattern fancy.
कितीला हा? वाव, मस्त, 1350 ला आहे.
ये 1350.
ह्याच्यासोबत तुम्हाला एक छान पॅन्ट पण मिळणार आहे.
अफगानी स्टाइल पैंट.
हां, अफगाणी स्टाईल पॅन्ट मिळणार आहे. आणि हा तुम्हाला ऑफिस वेअरसाठी पण खूप सुंदर ड्रेस आहे, मस्त ड्रेस आहे. आणि मुळात ना ह्याचं जे कलर कॉम्बिनेशन आहे ना ते खूप भारी आहे, मस्त आहे. त्याचबरोबर यांच्याकडे बऱ्याच गोष्टी मिळतात हा. जसं की आता त्या ड्रेस दाखवतात तर फक्त ड्रेस नाही आहे, तर त्यांच्याकडे बऱ्याच गोष्टी मिळतात. आपण पुढे पुढे बघत जाऊ. वाव, हे कितीला आहे?
Anarkali 1500 only with dupatta pant.
Anarkali आहे हा, आपण बघू शकतो की किती सुंदर अनारकली आहे. आताच्या फेस्टिव्ह सीझनसाठी ह्यांच्याकडे खूपच सुंदर कलेक्शन आहे, मला प्रचंड आवडलंय. मुळात हे शॉप खूप प्रसिद्ध आहे.
1500 only.
नटराज मार्केटमधलं हे Maya Shop जे आहे ते खूप प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळे मला सुद्धा बऱ्याच दिवसापासून हे मी शॉप शोधत होते आणि मला आज फायनली ते शॉप मिळाले आणि मला तुम्हालाही हे शॉप एक्सप्लोअर करताना खूप मजा येते, एक्सप्लोअर करायला मिळते. तर याचबरोबर अजून काय तुमच्याकडे? वाव, हे पण ड्रेसच आहे का?
Full work.
3 Piece. Wow, ह्याची ओढणी खूप सुंदर आहे.
Yes,
ह्याची काय प्राइस आहे?
1450 only, 1450.
Wow, किती सुंदर आहे. म्हणजे ओढणी बघा फक्त तुम्ही. 3 पीसचा ड्रेस 1450 ला तुम्हाला मिळतोय. ह्याची ओढणी बघा किती छान आहे. म्हणजे तुम्हाला खूप गिल्टच नाही होणार अजिबात. या ड्रेस, कुठचाही ड्रेस इकडनं घेतलात ना तर तुम्हाला पैसे देण्यात अजिबात गिल्ट होणार नाही, कारण की मुळात क्वालिटी खूप जबरदस्त आहे.
सूट ड्रेस. अच्छा ना बोला ना बोला.
एकदा ड्रेस घेतलेला तुम्ही जवळजवळ 3-4 वर्ष आरामात वापरू शकतात आणि मुळात ब्रँडेड ड्रेस.
वॉशेबल, होम वॉश है सब, no dry clean is needed.
हा, Wow, home wash कर सकते.
हाँ, होम वॉश, मशीन वॉश कर सकते हो आप.
आणि कपडा बघा ना तुम्ही किती सॉफ्ट आणि मस्त आहे.
1450 में विथ अस्तर है.
Okay, wow, किती क्यूट dress आहे हा.
Indo western style, fully handwork, wedding parties वगैरह में आप यूज कर सकते हो.
इंडो. हो का? जसं मी आता घातलाय तसंच आहे का हा?
हाँ वही है, वैसा ही है.
वाव,
ड्रेप स्टाइल भी आएगा इसमें, अलग अलग
म्हणजे जसं आता मी घातलाय हा ड्रेस, हा जो ड्रेस घातलाय त्याच पॅटर्न मध्ये फक्त कलर चेंज आहे आणि ह्याचा जॅकेट थोडंसं वेगळं आहे.
वर्क चेंज है.
हा बघा, ताईने आता घालून दाखवलेला आहे हा जॅकेट.
जैकेट आएगा फुल हैंडवर्क में, फुल हैंडवर्क में जैकेट आएगा और बेल्ट भी आएगा.
वाव, काय प्राइस आहे ह्याची?
ये सब आपको 2500 से लेके 5-6 थाउजेंड की रेंज में, जैसा जैसा आप देखोगे अलग अलग पूरा.
और ये इस ड्रेस का क्या प्राइस है?
ये आपको आएगा 4000.
4000 में कम करके.
ओके, याच्यामध्ये तुम्हाला काय काय येणार आहे? एक धोती पॅन्ट येणार आहे, एक ब्लाऊज येणार आहे, यात jacket येणार आहे आणि एक बेल्ट येणार आहे.
Blouse, jacket, belt, fully handwork, कुछ भी स्टिक किया हुआ नहीं है एंड प्योर फैब्रिक है.
wow वाव, मस्त आहे, मस्त आहे. आणि कपडा पण मस्त आहे याचा, बघू शकतो आपण की कपडा छान आहे, हँडवर्क आहे मुळात. प्रत्येक ना ड्रेसचं कलर कॉम्बिनेशन इकडचं परफेक्ट आहे. म्हणजे येल्लोवर व्हाईट डिझाईन, येल्लोवर सिल्वर डिझाईन कशी छान वाटेल हे त्यांनी खूप छान छान ड्रेस. ही काही साडी आहे का रेडी?
नेक्स्ट कॉन्सेप्ट, हाँ, ready to wear saree,
wow, ही पण साडी खूप सुंदर आहे, आपण बघू शकतो.
बेल्ट आएगा ये एंड ये पूरा फ्रिल रफल्स वाला साड़ी है स्कर्ट के साथ.
क्या बात है, आपण बघू शकतो.
स्कर्ट आएगा और फिर ऐसा पल्लू ले लेना है लाइक.
वाव, पल्लू लेने का है ना, ये मैं ट्राई कर सकती हूँ ना?
हाँ, आप ट्राई करिए, आइडिया आएगा.
वाव, मला वाटतं ही साडी सेम आहे का?
ये ऐसा पल्लू आ जाएगा. हाँ, वही उसी का कलर है.
ओके, यही कलर आहे क्या उसका? ती जी ब्ल्यू कलरची साडी तिथे त्यांनी लावलेली आहे तर सेम त्याच्या. आणि तुमच्याकडे
इसमें एक ब्लैक कलर भी मिलेगा.
हा क्या, बट इसका प्राइस क्या है?
5000.
5000. ओ नाईस. म्हणजे जर तुम्हाला लग्नात रिसेप्शन, कोणाचं जर रिसेप्शन असेल, जर तुम्ही सायडर असाल आणि रिसेप्शन असेल तर तुम्हाला हा ड्रेस परफेक्ट आहे. बऱ्याचदा आपल्याला वेळ नसतो आणि आपल्याकडे खूप कमी वेळ असतो, लग्नात सगळी गडबड असते आणि रिसेप्शनला पण सेम असतं, तर त्याच्यामुळे नेहमीच ready to wear कपडे घालावे, कारण की आपल्याला मग आपल्या मेकअपसाठी थोडा वेळ जास्त देता येईल. आपण साडी नेसत बसलो तर त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो. पण अशा रेडीमेड साडी मी तरी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही तुमच्या सायडर्स असाल आणि रिसेप्शनसाठी जायचं असेल तर तुम्ही अशा ready to wear saree घ्या. अजून पण आहेत का तुमच्याकडे? Wow,
This only for 2200.
2200.
Yes, with belt.
Wow, किती. आणि ह्याच्यामध्ये कलर पण आहेत.
इसमें 10 से 12 कलर्स मिलेंगे अलग अलग.
किती सुंदर साडी आहे ही. साडी आहे ना,
यस, साड़ी है.
किती मस्त आहे. आणि रिसेप्शन लुकसाठी तर क्लास आहे. 2000 2200 में आ जाएगा यार.
200.
क्या क्या चीज है यार. आणि ह्याच्यामध्ये कलर बघा, हा तर कलर क्लासच कलर आहे. वाव, काय कलर आहेत तुमच्याकडे, खरंच खूप आवडल्यात साड्या. आणि थोडंसं बार्गनिंग पण होतं ना तुमच्याकडे? नाही होत? फिक्स रेट आहेत. हा कलर खूप सुंदर आहे त्यातला, हा वाईन कलर. आणि हे वॉश कसं करायचं?
ये भी होम वॉश कर सकते हैं, नॉर्मल ठंडे पानी में, शैम्पू वॉश.
होम वॉश, नॉर्मल पाणी में. वाव, खूप सुंदर आहे. बघू शकतो की किती सुंदर असा हा ब्लाऊज आहे. त्याच्यासोबत आहे ना स्कर्ट.
Sari belt, full sari, सिर्फ हुक लगाना है और पहन लेना है. प्लीट्स, पल्लू, एवरीथिंग is ready.
रिसेप्शनसाठी, पार्टीसाठी Perfect sari आहे. म्हणजे जर तुम्हाला मॉडर्न लुक हवा असेल रिसेप्शनमध्ये आणि काय, तर हा परफेक्ट आहे. मला खूप आवडली ही साडी. आणि 2200 रुपयात तुम्हाला अजून काय मिळणार बॉस?
200.
वाव, नेक्स्ट तुम्हाला काहीतरी एक्सक्लुझिव्ह दाखवायचं आहे मला. थोडा वेळच थांबा, लगेच तुम्हाला कॅमेरा समोर आल्यावर कळेल की किती सुंदर एक्सक्लुझिव्ह आहे.
येस, आपण हे थोडंसं पुढे घेऊया. आहा, क्या बात आहे, काय साडी आहे ही. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
6000.
6000. वाव.
ये जो दीपिका पादुकोण ने पहना है अभी रिसेंटली.
येस, तुम्हाला माहिती आहे का, आत्ताच नुकताच दीपिका पदुकोणने जो लुक केला होता, सो सेम साडी ह्यांच्याकडे ती उपलब्ध आहे. बऱ्याच जणांच्या कॉमेंट होत्या की दीपिका पदुकोणवाली साडी कुठे मिळते, बरोबर ना? तुम्ही आम्हाला बऱ्याचदा विचारलेलं आहे हा लुक दीपिका लुक करायचा तुम्हाला होता म्हणून, तर हाच तो लुक आहे आणि हाच तो पॅटर्न आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर पॅटर्न आहे. क्या बात आहे. म्हणजे फायनली मला ही साडी मिळालेली आहे Natraj Market मध्ये, Maya Shop मध्ये, शॉप नंबर 76.
76.
जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला इथे यायचं आहे आणि ही खरेदी करायची इथे. तर आता आपण इंडो वेस्टर्न ड्रेस बघितले, त्याच्यानंतर रेडीमेड साड्या बघितल्या, रेडीमेड ड्रेसेस बघितले, तर आता अजून काहीतरी वेगळं त्या मला दाखवणार आहे, तो म्हणजे घागरा. इथे घागरा पण मिळतो आणि जसं तुम्हाला दिल्लीत घागरा हवा असतो ना, तसं आता तुम्हाला मुंबईत सेम मिळणार आहे घागरा. आणि आपण बघूयात काय काय छान छान व्हरायटीचे त्यांच्याकडे घागरे आहेत. वाव, ही स्टार्टिंग रेंज आहे का? वाव, किती भरलेलं आहे. कितीला हा? ओ हो, म्हणजे पूर्ण ready to wear आहे.
7500.
7500 म्हणजे ready to wear आहे.
500.
म्हणजे तुम्हाला आता घागरा घ्यायला वेगळं तुम्हाला ब्लाऊज स्टिच करायची किंवा घागरा स्टिच करायची गरज नाहीये. तर ह्याच्यासोबत एक दुपट्टा आणि असं वाव. आता अजून एक घागरा ते मला दाखवत आहेत, इथूनच खूप सुंदर वाटतो तो घागरा बघायला. काय आहे ह्याची प्राइस? किती सुंदर आहे हा घागरा. ह्याची 8500.
8500.
मस्त आहे. म्हणजे हा रिसेप्शनला तर खूप सुंदरच आहे घागरा.
Bridal collection.
ये ब्रायडल कलेक्शन आहे क्या?
हाँ, रिसेप्शन वगैरह, संगीत वगैरह, ब्राइड.
संगीत के लिए. वाव, खूप सुंदर आहे हा घागरा. संगीत लुकसाठी तुम्हाला हा घागरा परफेक्ट आहे, कारण की किती भरलेला आहे आणि मस्त असा खुलवून लुक आणणार आहे. बऱ्याचदा ना मुलींना माहिती नसतं की लग्नाच्या आधी शॉपिंग कुठे करायची, तर आजचा आमचा हा व्हिडिओ खास त्याच मुलींसाठी आहे ज्यांचं लग्न लवकरच आहे आणि ते शोधतायत असं कलेक्शन की कुठे छान छान व्हरायटीचे घागरे आणि स्वस्तात मस्त मिळतात. तर मुंबईत Natraj Market जे आहे मलाडला, तिथे खूप बरीच दुकानं आहेत. त्यातलं हे एक छान दुकान आहे जिथे स्वस्तात मस्त आणि मुळात सुंदर कलेक्शन, लेटेस्ट कलेक्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आपण आता घागऱ्याचं अजून बघूया. वाव, हा तर परफेक्ट संगीत लुकच आहे किंवा एंगेजमेंट लुक आहे. मस्त. किती आहे ह्याची प्राइस?
ओनली 9000.
आणि त्याच्याबरोबर
पूरा फैंसी डिजाइनर ब्लाउज आएगा.
ओ नाईस, आपण बघू शकतो की किती छान आहे. ह्याचा प्राइस टॅग बघा तुम्ही, ह्याच्यावर लिहिलेले 11,500, पण सध्याच्या डिस्काउंटमध्ये तुम्हाला किती मिळते?
9000.
9000 मध्ये.
वाव, काय कलेक्शन आहे यार, क्लास कलेक्शन आहे यांच्याकडे, खूप सुंदर कलेक्शन. ह्याची काय प्राइस आहे?
4000 only.
4000. Wow, म्हणजे हे कलेक्शन लिटरली सेलिब्रिटी कलेक्शन आहे यांच्याकडे. सगळं जे आपण टीव्हीवर बघत आलो आजपर्यंत जे कलेक्शन ते तुम्हाला या दुकानात मिळतंय. आणि काय प्राइस रेंज म्हणाला? 4000.
4000, yes.
इसमें सिर्फ स्कर्ट और ये आ जाएगा ना?
Jacket style blouse,
jacket. हां, खूप सुंदर आहे. म्हणजे हा तुम्हाला तुमच्या मैत्रिणीच्या लग्नाच्या संगीतासाठी किंवा बहिणीच्या संगीतासाठी, संगीत फंक्शन असतं त्यासाठी, किंवा जर तुम्हाला एंगेजमेंटला तुमच्या मैत्रिणीच्या किंवा बहिणीच्या वगैरे जायचं असेल रिलेटिव्हच्या, तर त्यासाठी हे ड्रेस खूप छान आहेत. वाव, हे पण खूप काहीतरी वेगळं कलेक्शन आहे. हे काहीतरी Punjabi वाटतोय थोडासा.
long top, long top and gharara.
Wow, मस्त आहे. ह्याची प्राइस
6000.
आहे पण तेवढाच हेवी थोडासा. आपण बघू शकतो की किती छान आहे हा. क्या बात आहे. ह्याच्याबरोबर तुम्हाला तीन गोष्टी मिळतात, एक घागरा, त्याच्यावर एक कुर्ता टाईप टॉप आणि तुम्हाला मिळतं त्याच्याबरोबर ओढणी. पूर्ण सेलिब्रिटी टाईप गाऊन आहे हा. आणि ह्याची प्राइस काय आहे बघू एकदा.
4000, yes.
हा 4000 आहे का? वा, बघू शकतो किती सुंदर आहे असा, थोडंसं सेलिब्रिटी स्टाईलचा फील येतोय. तर आपण आत्ता मस्त कलेक्शन बघितलेलं आहे यांच्याकडे, लग्नासाठीचं, फेस्टिव्ह सीझनचं, तुमच्या पार्टीसाठी, ऑफिस वेअरसाठी बऱ्याच गोष्टी आपण इथे बघितलेल्या आहेत. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आणि इकडचं कलेक्शन कसं वाटलं हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.
क्या देखना है?
आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.